आपल्या सर्वांचं स्वप्न असतं की शहराच्या मध्यवर्ती भागात आपलं स्वतःचं घर असावं आणि तुमचं हेच स्वप्न पूर्ण करण्यासाठी अर्बन साईट्स खास तुमच्यासाठी घेऊन आले आहेत नाशिक महानगरपालिका हद्दीत मानेनगर येथे NA row house bungalow plots आणि तेही फक्त आणि फक्त 22.5 लाखांपासून पुढे. बळीमहाराज मंदिरापासून जवळच हाकेच्या अंतरावर, HP petrol पंपालगत आणि 9 मीटर रोड टच रेसिडेन्शियल plots. या ठिकाणी प्लॉटची साईज ही 63 वारांपासून 415 वारपर्यंत अवेलेबल आहे. या प्रोजेक्टचे वैशिष्ट्य म्हणजेच रासबिहारी स्कूल पासून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावर, धात्रक फाटा माने नगर लिंक रोड लगत प्रशस्त row house NA bungalow plots. संपूर्ण प्लॉट हा 9 मीटरच्या रोड लगत असून स्वतंत्र 7/12, सुरक्षेसाठी संपूर्ण प्लॉटला तार कंपाऊंड आणि वास्तुशास्त्रानुसार आखणी सुद्धा केली गेली आहे. तुमचं स्वप्नातलं घर हे आता तुमच्या वास्तवाचं ठिकाण होऊ शकतंय, कारण फक्त आणि फक्त ₹51,000 भरून तुम्ही तुमच्या हक्काचा प्लॉट बुक करू शकताय. मग आजच साईट व्हिजिट करा किंवा स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधा. अर्बन साईट्स, शहराच्या मध्यभागी तुमचं स्वप्न निवास.